गोरगरिबांची मदत व्हावी यासाठी दुवा म्हणून रतन लांडगे यांनी ठेवले 4 दिवसांचे रोजे. गेल्या एक महिन्यांपासून मुस्लिम समाजांचा पवित्र महिना म्हणजेच रमजानचा महिना सुरू असून या महिन्यात सर्व मुस्लिम बांधवांकडून 30 दिवसांचे रोजे आज पूर्ण होत आहेत. तब्बल 13 तासांचे उपवास म्हणजेच रोजे ठेवतात. मात्र जालन्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे मुस्लिम नसताना देखील यांनी 4 दिवसांचे रोजे ठेवले असून या रोजे ठेवण्यामागचा त्यांचा उद्देश असा होता की गोरगरिबांची जास्तीत जास्त मदत व्हावी यासाठी दुवा म्हणून हे 4 दिवसांचे रोजे त्यांच्याकडून ठेवण्यात आले होते. गेल्या वर्षी देखील त्यांनी 3 रोजे पूर्ण केले. अत्यंत कडक तब्बल 13 तासांचे मुस्लिम बांधवाकडून रोजे ठेवले जातात. सकाळी 5 वाजेपासून ते सायंकाळीपर्यंत 7 वाजेपर्यंत दिवसभरातले रोजे ठेवतात. त्या दिवसभरात काही खाता किंवा शिवाय पाणी देखील पिता येत नाही. असे कठोर प्रकारचे रोजे मुस्लिम नसताना देखील रतन आसाराम लांडगे यांनी गोरगरिबांसाठी मदत व्हावी यासाठी या 4 दिवसांचे रोजे पूर्ण करून समाजामध्ये एक नवीन आदर्श घालून दिला आहे. नेहमी गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून जाणारे रतन आसाराम लांडगे गोरगरिबांचे हॉस्पिटल असो, शिक्षण असो किंवा गरीब मुलींचे लग्न यासाठी नेहमी पुढाकार घेऊन मदत करतात. मात्र अधिक आणि अधिक कशी मदत करण्यात यावी यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना किंवा दुवा रोजाच्या रमजानच्या महिन्यात रोजा कबूल केला जातो असे रमजानचे वैशिष्ट्य असून गरिबांना मदत व्हावी यासाठी रतन लांडगे यांच्याकडून तब्बल 4 दिवसांचे रोजे आज पूर्ण करण्यात आले आहेत.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. सर, हा रमजान ईदीचा दिवस आहे आणि रमजान ईदच्या रोजे सुरू होऊन आज एक महिना होतो. उद्या रमजान ईद आहे. तर अशी भावना प्रकट झाली की गेल्या वर्षी बी मी 3 रोजे धरले होते, ह्या वर्षी बी मी निरंकाळ रोजे धरलेले आहे. की त्या रोजामध्ये असं सांगितलेले गेले आहे की आपण पाणी तर काय तर थुकासुद्धा गिळू शकत नाही. हे तवा रोजे आपले कामयाब होत असतात, तर तवा मागणी पूर्ण होत असते. तर देवाला मी विनंती केली की बाबा, हा समाजामध्ये जे आमचं कार्य चाललं आहे, जे मुलींना आम्ही पैसे वाटतो, जे काही मदत करतो, त्या त्या मदतीसाठी काहीतरी आम्हाला फळ भेटावा आणि त्या लोकांना आम्ही फळ प्रदान करावा, यासाठी आम्ही देवाला विनंती केली की आम्ही 3 रोजे धरू. पण आज आमचे 4 रोजे पडायला लागले. आज मी चौथा रोजा धरलेला आहे. तर 3 होऊन आज माझा चौथा आहे. तर समाजामध्ये सुख शांती व्हावा, घरामध्ये माझे सुख शांती अमर अशीच राहावा, त्या देवाची आमच्या छत्रछाया राहू द्यावा आणि अनेक कामामध्ये आम्ही यशस्वी व्हावा, यासाठी मी रोजे धरले आहे. आणि माझे रोजे असे झालेले आहे की पहिला रोजा मी धरला तर मला सकाळी असं महसूस झालं नाही की मी रोजा धरला म्हणून. मला ना तहान लागली, ना भूक लागली, ना काय लागली. दुसरा बी झाला, तिसरा बी झाला माझा आणि आज चौथा रोजा आहे. तर मी आज मुस्लिम बांधवांना आज उद्याच्या ईद मुबारक सगळ्या जनतेला देतो. लाखो लाखो शुभेच्छा. मुस्लिम भाऊ, हिंदू भाऊ असे सगळे मिळून उद्याच्याला ईद सगळी साजरी करावा, आनंदामध्ये करावा, चांगली करावा, हीच माझी विनंती आहे. आणि वारंवार दरवर्षी अशी मी रोजे 3 रोजे मी नाश्त्याचे रोजे 3 धरत असतो. तर मला देवानी सुख शांती द्यावा, घरामध्ये चांगलं ठेवावा आणि समाजामध्ये आमचे कामं यशस्वी द्यावा आणि आमचे कामं यशस्वी करावा. तर यासाठी मी रोजे धरले आणि अनेक असे रोजे धरत. तर हे मला आज बरं वाटते, लय चांगलं वाटते की देवाचे रोजे धरून माझं मन शांत, समाजामध्ये समाजासाठी समाज सुखात राहावा यासाठी मी रोजे धरले.